घरात असं लई छान वाटायला लागलं अहो.
छान वाटतं ना?
मोकळं मोकळं दिसायला लागलं, असं वाटतच नाही की हे आपलं आहे म्हणून.
<laughs>
आल्यासारखं वाटायला लागले. <chuckles> म्हणजे मुलं पण म्हणली आणि हे दोघं पण म्हटले खूप छान वाटतंय.
हां.
म्हणजे नाही का, म्हटलं अजून काहीच नाही, तुम्हाला अजून चांगला रिझल्ट भेटेल. आहे का नाही?
प्रसन्न वाटतं, फ्रेश वाटतं.
खूप छान वाटते.
<laughs>
हो. नाही, छान वाटतंय मॅडम, म्हणजे कसं सगळ्यांनाच भारी वाटायला लागलं.
ठीक आहे.
<chuckles>
आवडलं ना. मेन म्हणजे हेच तर आहे की त्यामुळे आपण तिथे करून घेतो, नंतर नंतर काय कोणी करतं नाही करत, त्यामुळे हे रिझल्ट पाहिजे आपल्याला. तुमचा हा अनुभवच मेन महत्त्वाचा आहे की ती एनर्जी हवा तिथे खेळली पाहिजे, Positive ऊर्जा. हे छान वाटतं ना, याचा अर्थच तो आहे की Positive ऊर्जा तिथे खेळायला लागली.
नाही अहो, देवाच्या खोलीत तर इतकंच भारी वाटते, असं मोकळं दिसतंय, असं वाटतं ना का नवीनच घर आहे किंवा आपण दुसऱ्याच्याच घरात गेलोय की काय, असं कसंच राडा नाही काय नाही, एकदम व्यवस्थित.
हां,
देव पण भरते म्हणजे आपल्याशी बोलतील आता, इतके फ्री दिसायला लागले.
प्रसन्न वाटतात ना?
हो, खूप छान वाटतंय. <chuckles>